नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज मस्तपैकी घरात बनणार आहे चिकनची भाजी. चिकनच्या भाजीला अं, हा चिकनची बिर्याणी बनणार आहे.
भाजी नाही बिर्याणी बिर्याणी.
आणि मला रडायला का बरं रडलं माहिती आहे का? मी असा एवढा मोठा असा कांदा कापतोय आणि इकडं मम्मी आहे आहे का नाही मम्मी हाय
भाऊजींना खूप दुःख झालेलं आहे.
हाय खूप थंडी.
हा थंडी भरपूर आहे इकडं भूमिका आहे हिच्या डोळ्याकडे बघून मला कसं तरी वाटलं नाही का म्हणून मी कांदा कापायला घेतलाय नाहीतर काय खरं आहे का नाही हम्म.
हा. हो.
कचरा भरला का तिकडं ऋतुवाहिनी आहे मम्मी धर का कॅमेरा
मग भरून ठेवलं मगाशी.
दे.
हा कुठे इकडे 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 बिचारे मम्मीला धरायला देतोय मी आता आदर
मम्मीला दाखवलं का स्वेटर घातलेलं?
हा दाखवला ना मम्मीला स्वेटर घातलेलं बघा ऑफिसवरून ऑफिसवरून आलो लगेच काम लावून दिलं मला
मग मी शोल्डर बिटर घालून मोकळी झाले. हा.
ऑफिस ऑफिस
ऑफिस ऑफिसला गेलो होतो ऑफिसवरून आलो लगेच काम लावून दिलं काम बिम करायचं मित्रांनो
ऑफिसलाच गेलता तो? हा.
लावून दिलं नाही त्यांनाच.
नाहीतर एक बाई म्हणली होती ही भूमी हा रिकाम टेकडा कस काय झोपतो का इतके दिवस इतक्या वेळ घरात
यार कोण बोललं होतं प्लीज असं बोलू नका.
कोणची बाई?
त्या कमेंट वर ना मला दहा वेळा ऐकावं लागलंय. असं नका बोलू. माझा नवरा खूप कष्ट करतो आणि तुम्हाला दिसणार नाही कधीच ते कारण ते कॅमेऱ्याच्या आडचे कष्ट आहेत.
हो. बरोबर आहे. जो काम करत असतो त्यांना असं वाटतं की तो कामच नाही करत.
हा आणि राहिला प्रश्न लेट उठायचा तर लेट झोपतात ते पण काम करत असतात. असं काय उगाच नाही लेट झोपत लेट झोपतात म्हणून एक गोष्ट सहज म्हणून काढला होता मी तो व्हिडिओ नाही का मागच्या वेळेस मम्मी हे झोपलेले तर मी स्पीकर लावलेला.
हा हा हा.
तर त्याच्यावर अशी कमेंट आली का रिकाम टेकडा नवरा
हम्म.
भूमी तुझी चॉईस चुकली हा भूमी तुझी चॉईस चुकली आता
नवरा तुझी choice चुकली.
अरे म्हणायचे असतं म्हणू दे.
पण असं नाहीये ना काही.
व्हिडिओ
माझी चॉईस
चुकून पण मी
काय नाही.
बरोबर आहे लाखात करोडोत
सांगणार
सगळे असतात का बोलायला?
एक आहे.
मी चुकून त्या ताईला असं काही बोलल्यानंतर तुमची चॉईस चुकली हे चुकलं ते चुकलं मग तुम्हाला कसं वाटलं
असं चॉईस चुकलेले असं म्हणू नका. मी मेन म्हणजे काय पाहिजे? जोडा.
हा.
जोडा महत्त्वाचा आहे. जिथं मुलीला सुख तिथं सगळी संपत्ती.
हा मी लय सुखी आहे खरंच. आणि असं पण नाही हा प्रत्येकाशीच होत असतात का हो मम्मी?
भांडणं तंडणं होत राहते राहते की नाही? हे तुम्हाला सुखी की नाही इथं तुम्ही?
मी आहे बाबा सुखी ताई पण आहेत.
तेच म्हणलं मी आहे बाबा सुखी.
तू आहे का ग?
मग मी खूप जास्त सुखी खूप जास्त.
कसला कसला त्रास आहे तुम्हाला इथं? <laughs> कांद्याचा त्रास झालाय.
भरपूर त्रास
या काय कांदा चालू आहे.
आता सध्या एकच त्रास आहे कांद्याचा.
आणि मी कॅमेरामॅन आहे तुम्हाला तर माहिती झालंय.
आणि
आणि काय बोल पुढं.
मम्मीचं मस्त काम चालू आहे
हा?
मम्मीनी मस्त बाहेर गेली बाजारात
हा आमच्या इथे एवढी थंडी आहे तरी पण मम्मी
थंडी थंडी नाही थंडी डायरेक्ट चौदा डिग्री डायरेक्ट बारा डिग्री रात्रीचं तीन
हो ना खूप खूप.
आज किती डिग्री आहे? काल चौदा डिग्री होत.
नाही आज पण चौदाच आहे
आज बारा आहे बारा.
आता सोळा आहे आता सोळा आहे साडेबारा नंतर चार चौदा होतो आणि तीन वाजता डायरेक्ट दहा होऊन जातो म्हणजे.
सर हा. आणि
मला एक गोष्ट सांगायची तुम्हा सगळ्यांना आम्ही फरशी नाही बसवली सगळ्यात मोठं हे कारण आहे खूप गारटा इकडं.
जे हे
हा, आणि फरशीतून डायरेक्ट आम्ही पाय बर्फ होऊन जाते.
आणि तुम्ही बघू शकता आता सध्या नाहीये दहाच्या नंतर इथं पत्र्यावरून पाणी यायला च- चालू होतं आमच्या.
म्हणजे हे जे पत्रे आहेत ना इथले आपले पूर्ण पूर्ण पाझरतात पाणी.
त्यांना थंडी वाजती
टिप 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 पाणी खाली टपकत असं.
वरती बर्फ जमा झालाय.
कसं संदीप?
हा?
अहो पत्र्यावर बर्फ.
काय माहितीये का मित्रांनो आमच्या शेजारून मनाली आहे आणि अलीकडून काश्मीर आहे त्याच्यामुळे
हा त्याच्यामुळं
जरा आज कॅमेरा व्यवस्थित नाही पकडला गेला
तो पाणी
फक्त
माझ्याकडून. थोडा वाकडा तिकडे झाला.
हा it's okay mummy.
मग इकडे फिरवा. फक्त आहे ना आमच्या इकडे पाणी पडतं बर्फ नाही पडत.
हा.
काश्मीरला बर्फ पडतो मनालीला बर्फ पडतो आमच्या इकडे बर्फ नाही पडत.
असं.
नाही डायरेक्ट आता बर्फच पडणार आहे थोडे दिवस थांबा पडणार आहे
पडणार आहे बर्फ. मी कुठेतरी न्यूज बघितलीये.
बर्फवृष्टी.
काय माहिती कोणी पाप केलं एवढं लय थंडी आहे
आणि तुम्हाला सांगू का खूप माझ्या डोळ्याची आग होतीये खूप. तो कांदा कापतोय पण मला इतकं डोळ्याची माझी आग होऊ राहिली.
मम्मी तुम्हाला दाखवा ना तुम्ही.
तर मी तुम्हाला दाखवू का? एक मिनिट मी तुम्हाला
मग मम्मी नाही जाणार मम्मी नाही जाणार
येणार येणार मम्मी.
बघा मी माझ्या
हा मम्मी.
अरे बाबा, मम्मी नाही दिसत नाही
डोळ्याला किती पाणी आलेलं आहे.
मम्मी दिसतंय.
दिसत नाही दिसत
नाही दिसत म्हणे ते ठीक आहे मी नाही दिसत आहे.
मम्मी दिसलं पण थोडस जवळ तोंड दिसलं दिसलं.
या सुनांना काही काम नाही मम्मी नाही दिसत का
दिसलं का? बर बर ठीक आहे.
हम्म, नाही का मम्मी खोटं बोलते हा मग मी नीट नाही बसायचं
भूमी मांडी घाल ग बाई. हो.
मी अशी बसायचं असं कधी कधी बसून जाते.
बोलता बोलता बसून जाते ती.
ती बोलतो बोलतो
सांगावं म्हंटल.
आणि हे गेलेले आहेत बाहेर.
हम्म. तेच मी बाजारला गेलते आत्ताच आले तो बाहेर गेला.
हा. चिकन आणलेलं आहे मम्मींनी.
हा.
तर तो काही आणलं गेला माहितीये का त्याच आहे ना डोकं त्याचा शॅम्पू राहिलाय असं नको सांगू ना मम्मी
डव शॅम्पू राहिला त्याचा. हम्म.
तर आज आम्ही भरपूर दिवसांपासून ब- भाजी खात होतो म्हणून आज बिर्याणी बनवणार आहे.
आज बिर्याणी
हा चिकनची भाजी सारखं सारखं खाऊन कंटाळा आला ना त्याच्यामुळं. सध्या आता तुम्हाला काय सांगू?
आणि मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा की तुमच्या भूमी वहिनीने चिकन चालू केलं पाहिजे
ग बसावो
ती खात नाही विनाकारण तिनं खाल्लं पाहिजे तिनं खाल्लं पाहिजे तिनं खाल्लं पाहिजे याचं सारखं म्हणणं राहतं. आता ती खातच नाही तर ती खाणार कशी काय सांगा बरं.
चांगलं राहतं आणि किती लुकडे दिसू राहिली ती पाहिली का तू
तुम्ही या
गप्प बस.
तुम्ही या संदीपला सांगा की ती खाणार नाहीये.
किती लुकडे दिसू राहिली बघा
तिचं लहानपणापासून ती खात नाहीये त्याच्यामुळे नाही खाणार.
त्याचं म्हणणं कसं आहे की तिनं खाल्लं का त्याच्या जीवाला खूप आनंद भेटन.
प्लीज तुम्ही दुसरा
आनंदी आनंद गडी.
तिकडे तिकडे चौकडी
कसं होईल मग संध्या तुला? मग कसं मनातल्या मनात संदीपच्या मनात नुसते लड्डू फुटन.
काय कसं होईल
वा वा मी चिकन खाल्लं भूमीनी माझ्या.
नाही खाणार ती
मी तुम्हाला दुसरा कोणता आनंद वाटेल असं करेल? चिकन सोडून सांगा.
नाही त्याला चिकन मध्येच आनंद आहे. आणि सध्या
काय माहिती का मित्रांनो तिच्यासाठी वेगळं आणावं लागतं वेगळं बनवावं लागतं म्हणून काय
तसं काही नाही.
असं काही नाहीये.
नाही नाही.
या याचा काही आम्हाला त्रास नाहीये.
तेच ना कुणाला त्याचा त्रास नाहीये तरी पण फक्त ह्यांनाच त्रास आहे.
त्रास.
नाहीये फक्त ते बोलले इच्छा आहे त्यांची खावं म्हणून.
काही ना काही त्याला जोडून द्यायची सवय. आहे का नाही करू तू?
आमचे भाऊजी तुम्हाला तर माहितीच आहेत. मजाक मस्ती करत राहतात.
ते तो जर घरात नसला तर
तर आम्हाला करमत नाही आणि जास्त बोललेलं पण आम्हाला करमत नाही.
म्हणजे यांचं म्हणणं काय माहितीये का मी फक्त गपचूप
हो.
मीडियम राहा.
बसावा मी फक्त ऐक नाही यांनी फक्त बोलावा बाळासुरी बाळासुरी मग मला काय वाटलं सुरीच आहे ना
बाळासुरी. हा. हम्म. मग तू बाळच आहे अजून. तुला जेव्हा पोरग होईन तेव्हा तू माझा काय म्हणणार?
बाय.
मम्मींचे आता व्हिडिओ चालू होणार आहेत रेसिपीचे.
हा हिच्याकडून ऐकून घ्या. मी तर नाही स्वतः बोलले आज कारण की शांत बसले.
होणार आहेत होणार आहेत. मी स्वतः त्या मम्मींच हँडल करणार आहे आता.
हो. आणि भूमिका काय करणार आहे?
मी पण आहे.
भूमी पण आहे भूमी मी दोघी मिळून.
तेच आवाज नाही निघला ना त्याच्यामुळं.
आम्ही दोघं. माझा लसूण हरवला.
आ भूमिका लसूण हरवलाय.
आणि बिर्याणी आज मस्त ऋतुवाहिनी बनवणार आहे आणि चॅलेंज असं दिलं ऋतुवाहिनीला आम्ही की बिर्याणी चांगली नाही बनली ना ऋतुवाहिनीला मग तुम्हाला चार वर्षाचा लागणार
तर चला तुम्हाला आज विनायक दादाच्या चॅनल वरती जेवताना व्हिडिओ येणार आहे. सगळ्यांनी वाट बघा. खूप सारी उत्सवता पाहिजे सगळ्यांना आपल्या युट्यूब चॅनलला
वा उत्सव या दारगुडे दारगुडे विचक्या विचक्या उत्सव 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 पाहिजे तुम्हाला सर्वांना.
होय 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 होय. मग सगळ्यांना पाहिजे आहे की नाही उत्सव? सगळ्यांनी सांगा मला कमेंटमध्ये नक्की.
उत्सुकता पाहिजे मम्मी हा उत्सवता नाही
उत्सुकता पाहिजे सगळ्यांना ओके? आणि या ऋतूनी लय जोरात आवाज केला माझा आवाज जोरात झाला होता म्हणून तिला वाटलं चला मम्मी आता बोलणार नाही मला काय.
बघा. कॉमेंट्री देतात ते मम्मी.
मम्मी हुशार आहे.
समजलं? तर मला असं थोडस बोलायला आवडतं मी अशीच आहे. काय ग भूमी?
हो.
मला असं बोलल्या नाही तर मी राहूच शकत नाही. कॉमेडी थोडी.
आणि आज मी मम्मींची साडी घातलेली आहे तुम्ही बघू शकता.
नाही तुम्हाला सांगू का हा जो ब्लाऊज आहे ना तो मला आवडला नाही फुग्याचा होता. मी म्हटलं भूमी तू घाल.
हा मम्मी मला आल्या दिली म्हणल्या का तुला ही साडी छान दिसणार आहे.
हा.
पण मी नाही म्हटलं मला नाही घालायची कारण याला फुग आहे.
हम्म.
तर मम्मी म्हटल्या नाही तू घालायची.
हा तिला म्हटलं मी अजून अजून फुगवते तरी तू ते घाल.
फुग्गा आहे फुग्गा.
तर बघा तुम्ही कमेंटमध्ये सांगा ही साडी कशी दिसली कारण की भूमिका काय बोलली होती मला.
थांबा एक
मला नाही घालायची.
का चांगली नाही दिसणार.
हा तिला नाही घालायची आहे त्याच्यामुळं.
हे बघा आता. आता कशी दिसली मम्मी? छान दिसली
छान दिसली छान दिसली.
खूप छान अप्रतिम.
अप्रतिम दिसायला भारी तू
बस झाली चला.
दिसायला भारी तू काय?
आज आपण दोघं मॅच मॅच झालो.
अरे हा काढून एक शर्ट
लगेच काढून येऊ का शर्ट?
काय झालं मम्मी तू वहिनीला काय दाखवू राहिली
अहो दाखवत होते.
तू ऋतुवाहिनी काय करते दाखवू नको का?
हा.
चिकन शिजत घालून आज.
मम्मीकडे कॅमेरा आहे ना त्यामुळे मम्मी सगळीकडे
मम्मी
आपण कसं खूप सुंदर असं चला आमचं घर बघावा कसं आहे मस्त टकाटक. हो हो हमको कोण दिखाएगे?
या इकडं ये दाखवतो मी तुला.
तेव्हा मी ऍक्टिंग नाही करणार.
इकडे दाखवतो तुला मी. हे बघा.
ये हमारा घर है और ये हम है, हम ऐसेच रहते हैं, तुम भी ऐसे रहो.
हा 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 एकदम मस्त हसत खेळत हा.
मग आपली युट्यूब फॅमिली आणि आपण सगळे आनंदीच राहायचं कधी पण.
आनंदी राहा, बिर्याणी खा मस्त वा मस्त.
हम्म मी जर्किन घातलेलं आहे, हे पण ऋतूच आहे.
हा हे बघा
माझं जर्किन खराब झालेलं आहे, म्हणजे चेन खराब झाली, त्यासाठी मी जर्किन घेणार आहे लवकरात लवकर तुम्ही पण पहा.
हा तर मम्मी आता मिश्रण नाही लावायची का तुला?
आता मला मिस्त्री लावणार आहे.
आले मम्मींच्या मिसरीवर.
हा बघा ही.
हा तर त्याचं काम झालं असेल.
अय जमुंडा जमुंडा शांत बस तू.
तेच ना मिसरीवर आले लगेच.
हिचं नवीन नाव आहे बरं का, झामुंडा. काय रे बुबे. तर चला मित्रांनो, आम्ही आवरून घेतो सगळं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय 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 कर मम्मी.
बाय.
भूमी बाय कर वहिनी.
बाय.
बाय.